नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही गुरुचरित्र पारायण किंवा स्वामीचरित्र सारामृत पारायण करणार असाल आणि पारायण करताना तुम्हाला अडचणी येत असतील तर त्यावर कोणता उपाय आणि मार्ग कोणता ते सांगते. ज्या घरामध्ये 7 गुरुचरित्र पारायण संकल्पयुक्त केले जातात त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. पारायण करताना अडचणी येत असतील तर त्याचं मुख्य कारण, प्रमुख कारण म्हणजे पितृदोष. जेव्हा अध्यात्मात येतो तेव्हा तुमचं वय किती, तुम्ही देवांची सजावट किती छान करतात किंवा कोणत्या पदार्थांचा तुम्ही नैवेद्य दाखवतात याला महत्त्व नाही, तर तुम्ही देवांची, महाराजांची सेवा किती मनापासून करतात याला महत्त्व आहे. खरी परीक्षा असते ती गुरुचरित्र पारायण करताना, म्हणजेच पारायण करताना मन इकडे तिकडे भटकणं, झोप येणं, आळस येणं. खाण्याच्या बाबतीतही असंच होतं. पारायण करताना तुमच्या शरीरातलं जे अडलेलं आहे ते बाहेर येतं, निघतं, म्हणजेच अडचणी येतात. पण आपण ठामपणे मनाशी ठरवायचं की नाही, मला पारायण करायचं आहे, बस मी आणि माझ्या महाराजांची सेवा मला करायची आहे, असं जेव्हा तुम्ही ठरवता ना तेव्हाच ते शक्य होतं. डोक्यामध्ये वाईट विचार न येणं, कोणाबद्दलही नकारात्मकता न आणणं, मन शांत होणं, मनाचं शुद्धीकरण करणं, हे सर्व पारायण केल्याने होत असतं. पारायण करणं ही खूप मोठी परीक्षा आहे. पारायण केल्यामुळे खूप मोठी शक्ती येते. तुम्ही गुरुचरित्र पारायण करा किंवा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करा, डोकं शांत ठेवून मन स्थिर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आपण संसारिक आहोत, घरामध्ये कामं भरपूर असतात. पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर अगोदर घरातली सर्व कामं आवरून घ्या आणि नंतरच वाचायला बसा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.